जय श्री हरिविठ्ठल. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या संतांना संतांच्या चरणी नतमस्तक. सार्थ हरिपाठ अभंग क्रमांक 2. चहुवेदी जान शाही शास्त्री कारण, 18 पुराणे हरिशी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिशे. ह्या अभंगाचा अर्थ आहे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे या हरींचेच वर्णन करीत आहेत. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत लोणी काढून घेतात, असार ताकाचा त्याग करतात, त्याचप्रमाणे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे ह्यामधून सारभूत असणाऱ्या हरींचं तू विचारांना ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वांजट कथांचा मार्ग मात्र टाकून दे. हरी जो एक आत्मा त्याची व्याप्ती मायोपाधिक शिवामध्ये व अविद्योपासक जीवामध्ये एकसारखीच आहे. त्या हरीला सोडून दुसऱ्या समजण्यास कठीण अशा साधनामध्ये तो आपले मन घालू नको. भज गोविंद भज गोविंद. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हरी म्हणजेच वैकुंठ. हरी हे त्या वैकुंठाचं नाव आहे, त्याचेच मी निरंतर भजन करतो आणि तो मला पाण्याने भरलेल्या मेघांच्या दाट फळीप्रमाणे जिकडे तिकडे बरसताना मात्र दिसतो आहे. म्हणजे 6 शास्त्र, 18 पुराण आणि 4 वेद हे हरीचं गुणगान करतात. हरीशी वाहिलेली संपूर्ण मात्र ओतप्रोत भरलेली ही पुराण, वेद हे सर्व हरीचं गुणगान करतात. तेव्हा दुसऱ्याचं मात्र दुसऱ्या देवताचं गुणगान करण्याचं आपल्याला काही कारण नाही असं ज्ञानेश्वर महाराजांना म्हणायचं. तेव्हा दुसऱ्या कथा देखील वायफळ आहेत. तेव्हा जेवढ्या जेवढ्या हरीच्या कथा असतील, जेवढे भगवंताने अवतार घेतले ह्या धर्तीवरती, त्या भगवंताच्या अवताराचं मात्र गुणगान केलं गेलं पाहिजे. तो आत्मा, तो हरीच जीव आणि जो जीव शिवा समान आहे, म्हणजे शिव आणि हरी हे एकच आहे. आत्मा झालं, जीव झालं, हे सर्व शिव आणि हरिमय आहेत. तेव्हा तू तुझं मन मात्र त्या वैकुंठ परमात्म्या, त्या हरिविठ्ठल आणि शिवाला मात्र आपण वाहिलं पाहिजे. ते मन इतरत्र मात्र भटकून न देता त्या भगवंताचं नामस्मरणामध्ये मात्र मनाला मात्र गुंतवून ठेवलं पाहिजे. अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराजांना ह्या अभंगाद्वारे मात्र म्हणायचे. हा वैकुंठ मात्र चराचरात भरलेला आहे. घनदाट ज्या पद्धतीने जंगल असतं त्याच पद्धतीने मात्र हरी हा प्रत्येक ठिकाणी घनदाट ज्या पद्धतीने जंगल असतं त्या पद्धतीने मात्र ह्या चराचरामध्ये भरलेलं आहे. तेव्हा त्या हरीचं मात्र नामस्मरण केलं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, असं मात्र ह्या दुसऱ्या अभंगाद्वारे ज्ञानेश्वर महाराजांना मात्र सांगायचे. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री ज्ञानेश्वर महाराज.